काय हो, गाडीवाला काय? गाडीवाला आगे.
पुण्यातील कार अपघातात दोन निष्पाप जीवांना आपला जीव गमवावा लागला. मात्र या दुर्दैवी घटनेचं देखील महाविकास आघाडीचे काही नेते राजकारण करतायत.
पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे.
भारतीय जनता पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष असून देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा नेता या Maharashtra राज्याला लाभला आहे. त्यामुळे राज्यात गुन्हेगारांना कठोर शासन तर होतच, मात्र त्याचबरोबर गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांनाही कठोर शिक्षा केली जाते. एकतर देवेंद्र फडणवीस मविआच्या नेत्यांप्रमाणे घरी बसून राहिले नाहीत, ते थेट पुणे आयुक्तालयात गेले आणि या गुन्ह्याच्या कारवाईला गती दिली. मंगळवारी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पुणे पोलिसांनी हे प्रकरण अत्यंत गांभीर्यानं घेत दोषींवर कलम तीनशे चार अन्वये गुन्हा दाखल केलाय.
सी पी साहब को ये कहा है, इतना समय वो पुलिस स्टेशन में वो लोग थे, उस पूरे समय का सी सी टी वी फुटेज देखने को कहा है. इसमें अगर कोई दबाव डाल रहा है, उनको कोई अलग से मदद की गई है, ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी.
त्यामुळे या गुन्ह्यातील आरोपींवर खटला चालणार असून कारवाईत कोणतीही हयगय होणार नाही असं फडणवीसांनी सांगितलं. तसंच या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेत बाल न्याय मंडळ आरोपीबाबत घेतलेल्या निर्णयावर फेरविचार करेल असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे सत्तेत असताना शंभर कोटींची वसुली करणाऱ्या विरोधकांना देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागण्याचा कोणताही अधिकार नाही. आणि हो, बेदरकारपणे गाडी चालवणाऱ्या आरोपीला अद्दल ही घडणारच आणि गुन्ह्यातील आरोपींना शिक्षाही होणारच.